संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून केली जात आहे. त्यामुळे यावेळी प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट येथील डोंबर जवळगे येथे केले. महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे या अक्कलकोट तालुक्यातील गावभेटी दौऱ्यावर आहेत. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सिद्धाराम म्हेत्रे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह प्रथमेश म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री, अशफाक बळोरगी, शिवसेना अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष माया जाधव, व्यंकट मोरे, मनोज यलगुलवार, काशीनाथ कुंभार, सुरेखा पाटील, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, प्रवीण शटगार, सोमनाथ चिकलंडे, तिरुपती परकीपंडला, समाधान वटकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारसंघात आपला माणूस असला तर तो आपली काळजी करतो. मात्र गेल्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी काय काम केले, आपल्या भागाचा काय विकास झाला, असा सवाल करत म्हेत्रे यांनी भाजपवर निशाणा साधला. अभ्यास करण्याची वृत्ती असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मतदान करून आपल्या सोलापूरच्या लेकीला लोकसभेत पाठवण्याचे आवाहन केले.
निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, खासदारकीची निवडणूक आहे, 5 वर्षातून एकदा येते. मागच्या 2 वेळेस नाही असू दे, मागच्या 2 वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या 10 वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सोलापुरात भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चप्पलगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट 300 रुपयाचं सिलेंडर 1200 झालं. पाणी मिळत नाहीये आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये, शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये, पीक विमा मिळत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं. मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच 400 पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाही आहे. फक्त तुम्हाला मानसिक.